नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे पालिकेची पाणी बचत, सर्व्हिस सेंटरमध्ये गाड्या धुण्यावर बंदी. सध्या राज्यात हीटवेव्ह सुरू असून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील सर्व शहरे आणि गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांचा साठा कमी होत चालला आहे. तसेच विहिरी आणि कूपनलिकांमधील पाण्याची पातळी वेगाने कमी होत चालली आहे. त्यामुळे भविष्यात तीव्र पाणीटंचाईचा फटका बसण्याची शक्यता वर्तवत ठाणे पालिका प्रशासनाने सर्व सर्व्हिस सेंटरमध्ये गाड्या धुणे तसेच पाण्याचा वापर करून केल्या जाणाऱ्या साफसफाईच्या कामांवर बंदी घालण्याची नियमावली काढली आहे. पाणी बचतीसाठी ठाणे महानगरपालिकेकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. त्यातच पालिका प्रशासनाने 10 जूनपर्यंत वाहने धुणे तसेच पाण्याने साफसफाई करण्याचे निर्बंध घातले आहेत. त्याचबरोबर अंगणात पाणी मारणे, नळ सुरू ठेवून कपडे धुणे, भांडी घासणे, दात घासणे, दाढी करणे टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करून पाणी बचत करावी. शक्यतो ओल्या केलेल्या कपड्याने गाड्या पुसाव्यात आणि पिण्याच्या पाण्याचा अपव्यय टाळावा, अशा सूचना आयुक्त सौरभ राव यांनी नागरिकांना केल्या आहेत. महापालिकेकडून लावण्यात आलेल्या निर्बंधांचं उल्लंघन करणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर महाराष्ट्र अधिनियम कलमानुसार दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंघोळीसाठी शॉवर व बाथटबचा वापर करू नये. घर, सोसायटीतील नळ, टाकी, वॉल गळती तातडीनं दुरुस्त करावी. इमारतींच्या छतावरील टाकी ओव्हरफ्लो होऊ नये याची नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यास किंवा आढळल्यास संबंधित इमारत, सोसायटीचे नळ कनेक्शन खंडित करण्याचा इशाराही यावेळी पालिका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ठाण्यात आयोजित प्रचारसभेला संबोधित केलंय. यावेळी संजय राऊत म्हणाले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर बारीक लक्ष होतं. आजही शिवसेना पक्षप्रमुखांचं ठाण्यावर तितकंच लक्ष आहे. ठाणे हा आपला बालेकिल्ला आणि आपण येथील लोकसभा निवडणूक सहज जिंकू. संजय राऊत यावेळी ठाण्यातील शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याबद्दलही बोललेत. राऊत म्हणाले, आनंद दिघे यांची संपत्ती म्हणजे त्यांचे कार्यकर्ते होते, परंतु आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाचा सातबारा तोतया मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या नावावर केला आहे. संजय राऊत यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा नामोल्लेख टाळत त्यांच्यावरही टीका केली आहे. राऊत म्हणाले, इथे जे नासके मस्के आंबे आहेत त्यांना जनता इथेच ठेवणार आहे आणि राजन विचारे यांना निवडून देणार आहे. ठाण्यात मोठ्या प्रमाणात हिंदी भाषिक शिवसैनिक आहेत.
त्यांचा राजन विचारे यांना पाठिंबा आहे. आम्हाला म्हणजेच महाविकास आघाडीला दोन मतदारसंघांमध्ये प्रचाराची अजिबात गरज नाही आहे. ते दोन मतदारसंघ म्हणजे ठाणे आणि बारामती. ठाण्यात नासके मस्केंच्या प्रचाराला तोतया मुख्यमंत्री येतात, मात्र या तोतया मुख्यमंत्र्यांच्या पार्श्वभागावर सुप्रीम कोर्टाने कधीच लाथ मारली नाही. संजय राऊत म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुलाला श्रीकांत शिंदेंना ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभं करायला हवं होतं. त्यांचा मुलगा इथे पडला असता म्हणजे तो कल्याण डोंबिवलीतून लढतोय याचा अर्थ आमचा कल्याण डोंबिवलीवर लक्ष नाही असं नाही. कल्याण डोंबिवली मतदारसंघ ही आमचाच आहे आणि आमचाच उमेदवार तिथून निवडून येणार. तर राऊत म्हणाले, 4 जून नंतर इथली जनता एकनाथ शिंदेंना ठाण्यातून पळवून लावेल आणि मोदी नावाचं पार्सल हिमालयात जाणार. त्यामुळे मला वाटतं की अमित शहा आणि नरेंद्र मोदींचा पासपोर्ट आत्ताच जप्त करायला हवा, कारण त्यांनी या देशाच्या बाबतीत भयंकर अपराध केले आहेत. ब्रिटिशांनी आपल्या देशाला जेवढं लुटलं नसेल तेवढं या दोघांनी लुटलंय. त्यांच्याकडे दरोडेखोर कमी पडले म्हणून त्यांनी आमचे 40 आणि राष्ट्रवादीचे 40 जण नेले. मी राजन विचारे यांना एवढंच सांगेन, तू घाम गाळू नकोस, कार्यालयात बसलास तरी लोक तुला भरपूर मतदान करतील, असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राजन विचारे यांनी आतापर्यंत आनंद आश्रमातला एक पत्रा तरी बदलला आहे का? त्यांच्याकडे टीका करण्यापलीकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यांना टीका करू द्या, आम्ही आमचं काम करत राहू, असं मत शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलंय. आनंद आश्रमात दिघे यांचा आदर राखण्यासाठी आम्ही धडपड केली आहे. संस्कृती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही केलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ही प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली आज ठाण्याच्या विविध भागातून सुरू होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. गद्दारी राजन विचारे यांनी बाळासाहेबांच्या विचारांची केली आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही. एक महिन्यांपासून काम करतायत, मात्र एक पत्रक लोकांपर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे काँग्रेसकडे 5 आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेऊन जाणार होते आणि ते गद्दार आहेत असं बोलणं साफ चुकीचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. राजघराण्यातील एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीनं राजकारणात उतरवणं हेच मुळात चूक आहे. शाहू महाराजांचा पराभव त्यांनी स्वीकारला असल्यानंच राऊतांकडून असे आरोप केले जात आहेत. संजय राऊत यांनी केलेल्या अयोध्याच्या मुद्द्यावरून म्हस्के यांना छेडलं असता अयोध्यामध्ये मी स्वतः एकनाथ शिंदे आणि संजय राऊत एकत्र बसलो होतो. यावेळी संजय राऊत यांनी बंडाचा विषय काढत मी तुमच्या पूर्णपणे पाठीमागे आहे असं सांगितलं होतं व असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. दरम्यान म्हस्के यांची प्रचार रॅली ठाण्यातील मीनाताई ठाकरे चौक, केसल मिल नाका, आदर्श नगर, कोलबाड रोड, उथळसर, दादा पाटीलवाडी, टेकडी बंगला, चंदनवाडी शाखा या आदी भागातून फिरली. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
प्रचार रॅलीमध्ये उतरलेले काय उत्साह आहे. कालची रॅली मीरा भाईंदरची, आजची ठाणे शहरातली, एवढ्या भर उन्हामध्ये एवढे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे हे आपण पाहता, यावरनं तुम्हाला कळेल विजयावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
एकीकडे राजन विचारे यांनी आपल्यावरती मुख्यमंत्री अनेक आरोप लावलेले आहेत, त्या आरोपाकडे कसं बघतात?
राजन विचारे ज्यांना आरोप करायचे त्यांनी करावे, आम्ही त्याकडे लक्ष देत नाही. त्यांना आता तेवढंच काम राहिलेलं आहे, आमचं काम प्रचाराचं सुरू आहे.
सर, आनंद आश्रमावर तुम्ही तुमचा सातबारा लावून घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
त्यांचं म्हणणं आहे की
आनंद आश्रम आजही तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, तुम्ही पाहू शकता की दिघे साहेबांच्या स्मृती त्या ठिकाणी आम्ही जपलेल्या आहेत. त्या ठिकाणाहून दिघे साहेबांचे सर्व कामं, जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जे दिघे साहेब करते ते केली जातात. त्या ठिकाणाहून लोकांचे अडीअडचणी प्रश्न सोडवले जातात. यापूर्वी कधी एखादा गरका पत्रा तरी राजन विचारे यांनी आनंद आश्रमाचा बदललेला आहे का? पावसाळ्यामध्ये जर छत गळत असेल तर साधा पत्र्याचा पत्रा तरी राजन विचारेंनी बदललेला आहे का? त्यामुळे राजन विचारेंनी आमच्यावर अशा काही टीका करू नये, त्यांनी आम्ही त्याकडे लक्ष देतो.
एक मिनिट, 2013ला मुख्यमंत्री 5 काँग्रेसचे घेऊन जाणार होते, पळून जाणार होते, तेव्हापासूनच हे कुठेतरी गद्दार असं देखील त्यांनी संभवलं होतं.
आमदार
गद्दार गद्दारी ही राजन विचारे यांनी केलेली आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केलेली आहे, हिंदुत्वाशी गद्दारी केलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट केले त्या ठाण्यात त्यांच्याशी केलेली, त्यांची परिस्थिती काय आहे हे आपण पाहताय. त्यांच्या रॅलीमध्ये जा, मग तुम्हाला कळेल. आज त्यांच्याकडे कार्यकर्ते सुद्धा मिळत नाहीये. आज एक महिन्यापासून प्रचार करताय, त्यांच्या अजून पत्रकं गेलेली नाही ठाण्यामध्ये. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व घरांमध्ये आमचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. राजन विचारे आणि आमच्यामध्ये हा फरक आहे.
संजय राऊतांनी देखील अनेक आरोप केले. संजय राऊत ठाण्यात आले होते, सभा घेतली त्यांनी आणि त्यांच्यावर
संजय राऊतांच्या सभेला माणसं किती होती जरा पहा, ते दाखवा जरा.
त्यांनी असा आरोप केला की शाहू महाराजांना पाडण्यासाठी 100 कोटी रुपये वाटले गेले मुख्यमंत्र्यांनी.
100 कोटी.
म्हणजे त्यांनी शाहू महाराजांचा पराभव हा स्वीकारला आहे का? राजघराण्याला राजकारणामध्ये त्यांनी आणायला नाही पाहिजे. संभाजी राजे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याकरता विरोध कोणी केला? उद्धव ठाकरे यांनीच केला. ते शाहू महाराजांचेच पुत्र होते, ते पण महाराज होते, त्यावेळी का विरोध केला छत्रपती संभाजी महाराजांना? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सर, ते बोले.
ठाण्यात रुस्तमजी अर्बनिया येथे रॉयल कन्स्ट्रक्शनच्या नव्या कार्यालयाचा शुभारंभ. ठाण्यात रॉयल कन्स्ट्रक्शन या कार्यालयाचा रुस्तमजी अर्बनिया येथे शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभली आहे. रॉयल कन्स्ट्रक्शनचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता आणखीन एक कार्यालय रुस्तमजी अर्बनिया येथे सुरू करण्यात आलंय. त्याचा उद्घाटन सोहळा काल मोठ्या थाटामाटात पार पडला. मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. रॉयल कन्स्ट्रक्शन यांच्या वतीने मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेवक भूषण भोईर, माजी नगरसेविका नम्रता भोसले, महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख व माजी नगरसेवक राम रेपाळे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा इम्तियाज खान यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केलंय.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.